ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. मान्सूनपूर्व पावसाच्या सरी सुरू होताच कल्याणमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली. कल्याण पूर्वमध्ये मंगल राघव नगर परिसरातील चार मजली इमारतीमधील दुसऱ्या मजल्याचा स्लॅब तळमजल्यापर्यंत कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. दुर्घटना घडलेल्या इमारतीचे नाव सप्तशृंगी असं आहे. बचाव पथकाने 4 ते 5 जणांना वाचवले आहे. ते सर्वजण जखमी झाले. एक वृद्ध महिला आणि 2.5 वर्षाची चिमुकली इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील तळमजल्यावर अडकल्याची शक्यता आहे. इमारतीचा स्लॅब कोसळल्याची माहिती मिळताच स्थानिकांनी तात्काळ अग्निशमन दल आणि बचाव पथक पालिकेला कळवले. या घटनेची माहिती मिळताच बचाव पथक आणि अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. कल्याण डोंबिवली महापालिकेचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. ही घटना नेमकी का घडली, सप्तशृंगी इमारतीचा दुसरा मजल्याचा स्लॅब अचानक का कोसळला, याबाबत तपास करण्यात येत आहे. घटनास्थळावर पोलीसही दाखल झाले आहेत. पोलिसांकडून गर्दीवर नियंत्रण मिळवण्यात येत आहे. सध्या सप्तशृंगी इमारतीमध्ये बचाव कार्य सुरू आहे. स्लॅबच्या मलब्याखाली कुणी अडकले आहे का, याचा शोध घेतला जातोय.